आमच्या महिला मंडळासाठी फरमाईश आले. महिला मंडळ तुमच्यासाठी एक मेजवानी घेऊन आले. दादांनी फरमाईश केलंय, जाधव साहेबांनी फरमाईश केले, पाचशे रुपये बक्षीस दिलेत. काय असेल बरं फरमाईश आमच्या खास वहिनी साहेबांसाठी? चिमणी माझी उडून गेली असं गाणं सांगितलेलं आहे. आणि ज्यांना कुणाला आईवर प्रेम असेल, बहिणीवर प्रेम असेल, मुलीवर प्रेम असेल, बायकोवर तर काय तुम्ही प्रेम करतच नाहीत, पण निदान ह्या तिघीवर जर प्रेम असेल तर शांततेचं सहकार्य द्यायचं आहे. विनंती माझी, ऐकूयात. ला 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 ला. रसिक बांधव, कोणा कोणाला पोरगी हातवर करा. पोरगी कोणा कोणाला माझ्यासारखी आहे ना? ज्याच्या घरी बेटी त्याच्या घरामध्ये धनाची पेटी असं म्हणतात. महिला मंडळ, मुलगी कुणा कुणाला हातवर करा. इथं बसल्या ती यांनाच आहे बरं का, पाठीमागच्या निस्ते पोर आहेत. केले केले हातवर केले ते बरं का, पण पोरीवाल्या थोड्याच बरं का. हातवर केला तेव्हा कळलं मला. आणि मोमेटन समाजाच्या सुद्धा महिला कार्यक्रमाला आल्यात, मुस्लिम समाजाच्या महिला सुद्धा कार्यक्रमाला आल्यात, त्यांच्यासाठी सुद्धा मी गाणं म्हणणार आहे. म्हणून म्हणायचं, रत्नासारखी जतन केली माय, रत्नासारखी जतन केली. ए चष्म्यावाल्या, चष्माच काढला बघा. आता चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
रत्नासारखी. बघा या आमच्या तीन चिमण्या आल्या आहे का? जोरदार टाळ्या महिला मंडळ. रत्नासारखी जतन केली, ती रत्नासारखी जतन केली.
ओ ताई, अहो चिमणी माझी उडून गा गेली, चिमणी माझी उडून गा गेली,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
पहिल्याच कडव्यामध्ये पोरगी म्हणते, पोरगी रसिक बांधव साहेब, पोरगी म्हणते माझी आई रडते, माझी आई रडते, माझी माय रडते, माझी आई रडते. खाली बसून, खाली बसून, हा पदराला धरून माझी आई रडते, पदराला धरून. महिला मंडळ आई रडते, माझी ती आई रडते पदराला धरून. आणि काय म्हणते, माझी हरण चालली यो कळप सोडून, हरण चालली कळप सोडून.
हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून.
चला वा आग बया. ए पोरगी म्हणते, माझ्या मोमेडन समाजाच्या महिलांसाठी हे कडवं आहे, मुस्लिम समाजाच्या बांधवासाठी महिलांसाठी हे कडवं आहे. पोरगी म्हणते, पोरगी आपल्या आईला, माझ्या बांधवांनो, पोरगी म्हणते, मैया तेरे आंचल की मैं तो ऐसी गुड़िया रे, मैया तेरे आंचल मैं तो ऐसी गुड़िया रे, तूने मुझे जन्म दिया मैया, तूने मुझे जन्म दिया, तेरा घर क्यों बेगाना है मैया, तूने मुझे जन्म दिया, तेरा घर क्यों बेगाना है. एहे. दुसऱ्या कडव्यामध्ये पोरगी म्हणत आहे, माझा बाप रडतो, माझा बाप रडतो मंडप धरून, माझा बाप रडतो मंडप धरून, माझा तो बाप रडतो मंडप धरून. आणि काय म्हणत आहे, माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून,
हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
आहा! जाधव भाऊसाठी. हो हो हा बक्षीस द्यायची वे, कुछ नहीं हुआ है भैया. म्हणून पुढच्या कडव्यामध्ये म्हणायचंय, खाली बसायचं, सर्वांनी खाली बसायचंय, तिकडे गर्दी करायची नाही. जाधव भाऊसाठी कडवं, बाप म्हणत आहे, बाप जीव लावा पोरीला माझे जावई बु, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा,
जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
सांभाळून जावे गण कागद निवा, सांभाळून जावे गण कागद निवा रे आंदुभाऊ, सांभाळून जावे गण कागद निवा रे. काय पोरगी कवळी दिसती पा.
जीव लावा पोरीला माझे जावई, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
जीवलावा पोरीला माझे जावई बुवा, जीवलावा पोरीला माझे जावई बुवा.
चला क्या बात. लेक लाडाची माझी दुनियेच्या वेगळी, लेक लाडाची माझी दुनियेच्या वेगळी, भारी गुणाची गुलाबाची. ओ हो, नाचायचं नाही, पैसे द्यायचे जायचं. हा हा, नाव कुणाला? थांबा थांबा, असू द्या जाधव साहेब, असू द्या. कुणाला द्यायचे ते? कुणाला? पिवळेवालीला. असं काम केलं का पुढे बसून बसून? होय गा, मी गाणं म्हणते नाचते तर मला रुपया दिला नाही आणि हिला द्या म्हणे, हिला कस काय दिला? जाधव भाऊ धरा घ्या ना बया. लेक लाडाची माझी दुनियेच्या वेगळी, लेक लाडाची माझी दुनियेच्या वेगळी, भारी गुणाची गुलाबाची ती पाकळी, भारी गुणाची गुलाबाची ती पाक. जप्पा जीवाच्या पाड सात पडद्याच्या आड, जप्पा जीवाच्या पाड सात पडद्याच्या आड, पोरीला चाकवा मुंबईची हवा. बघा इथं हळू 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 गर्दी व्हायला लागली बरं का. महाग सरकायचंय महाग. नाही नाही काही नाही, फक्त इथं दोघं जाधव साहेब तेच थांबतील. येऊ द्या येऊ द्या येऊ द्या, त्यांच्याकडे द्या, ह्यांच्याकडे द्या, ह्यांच्याकडे द्या, आमच्या पोटावर नका पाय देऊ, देऊ द्या बक्षीस. बघा लेक लाडाची माझी दुनियाच्या वेगळी, भारी गुणाची गुलाबाची ती पाकळी, जपा जीवाच्या पाड सात पडद्याच्या आड जावाई, पुरीला चाखवा मुंबईची हवा. पण आई जीव लावा पोरीला माझे जावई, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
जीवलावा पोरीला माझे जावई बुवा, जीवलावा पोरीला माझे जावई बुवा.
चला एहे मास्तर हो द्या जाळं दूर.
आहा, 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 आहा. आहा, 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 आहा. अरे जा. दुसऱ्या कडव्यामध्ये पोरगी म्हणत आहे, माझा भाऊ रडतो, माझा भाऊ रडतो ग, पदर घेऊन रडतो. माझा भाऊ रडतो पदर घेऊन, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा तो दाद्या रडतो. तो दाद्या गळ्यात पडून रडत होता, हा दाद्या पदर घेऊन रडतोय आणि काय म्हणतोय, माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली. खाली बसा, खाली बसा, खाली बसा, नाही तर मग लांब जा, तिकडे लांब जा, त्याच्या माग जा, त्याच्या माग. मला चालली सोडून.
भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून.
आला या ठिकाणी भावाला बहीण म्हणत आहे, भावाला बहीण म्हणत आहे. भैया तेरी अंगना की मैं तो ऐसी चिड़िया रे, भैया तेरी अंगना की मैं तो ऐसी चिड़िया रे, रात भर बसेरा है सुबह उड़ जाना है, रात भर बसेरा है सुबह उड़ जाना है. दुसऱ्या कडव्यामध्ये भाऊ बहिणीला आशीर्वाद देत आहे.
सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी. माझी आई माझ्या बरोबर गाणं म्हणतात बघा, आहे का? पुरुष बांधव महिलांसाठी जोरदार टाळ्या वाजवा बरं. बघितलं का टाळ्या कशा वाजवतात आपल्यासाठी, किती जीवावर आलंय बघितलं का? महिला मंडळ सर्वांनी एका जीवाने पुरुष बांधवांसाठी टाळ्या वाजवा बरं. कसा गाराचा पाऊस आणि तुम्हाला टाळ्या वाजवा म्हणलं की तुम्ही कंजूसपणा करता. टाळ्या वाजवायला माझ्या माता बहिणींसाठी जोरदार टाळ्या वाजवा. हा, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
चला या ठिकाणी पुढच्या कडव्यामध्ये म्हणायचं आहे, पोरीच्या डोक्यावरती अक्षदा पडत आहे, पडतो अक्षदा डोईवरती, सनई चौघडा गाणी गाती. पडतो अक्षदा डोईवरती, सनई चौघडा गाणी गाती. राम जानकी कृष्ण रुक्मिणी, राम जानकी कृष्ण रुक्मिणी, शोभे जोडी. राम जानकी कृष्ण रुक्मिणी, शोभे जोडी. नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी,
नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी,
नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी,
नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
वा वा. लेक गरीबाची असू द्या, श्रीमंताची असू द्या, तिचं एके दिवशी लग्न करून द्यावं लागतं. ना ग? लग्न करून द्यावं लागतं लेकीचं, हाय का नाही? ही समजदार आहे बर का. या दोघी म्हणतात न ग, ही घरात ठेवायची वस्तू नाहीये. गरीबाची असू द्या, श्रीमंताची असू द्या, आंधळी पांगळी लंगडी लुळी कशी बी असू द्या, तिचं लग्न करून द्यावं लागतं. म्हणून म्हणायचंय, पुरुष बांधव तुमच्यासाठी कडवा आहे. ज्याची होती त्यानंच नेली, ती ज्याची होती त्यानंच नेली, ती ज्याची होती त्यानंच नेली. आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली,
लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला, लावलेली माया.
आम्ही लावलेली माया.